धार्मिक भावना भडकावून गरिबांची पोटं भरत नाहीत, निवृत्त कर्मचारी पेन्शन किमान दरमहा रुपये नऊ हजार करा, पृथ्वीराज पाटील यांचे प्रतिपादन. SANGLI देशभरातील एकशे शहाऐंशी आस्थापनावरील निवृत्त कर्मचाऱ्यांनी या देशातील औद्योगिक व सेवा व्यवसायात महत्त्वाचे योगदान दिले आहे. सेवानिवृत्तीनंतर त्यांना तुटपुंजे वेतन देऊन त्यांचे शोषण करणाऱ्या केंद्रातील भाजपा सरकारचे डोके ठिकाणावर नाही. धार्मिक भावना भडकावून गरिबांची पोटं भरत नाही. संविधानाने कामगारांना दिलेले हक्क हिरावून घेऊन भाजपाच्या केंद्र शासनाने त्यांना बुरेदिन आणण्याचे पाप केले आहे. आपल्या मागण्या मान्य होण्यासाठी मी पेन्शनर्स असोसिएशनच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. काँग्रेस पक्ष आपल्याबरोबर आहे, असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले. SANGLI जिल्हा ई पी एस पेन्शनर्स असोसिएशनच्या कलेक्टर ऑफिसरसमोर धरणे पाठ आंदोलनात पाठिंबा जाहीर करताना ते बोलत होते. असोसिएशनचे SANGLI जिल्हाध्यक्ष कॉम्रेड गोपाळ पाटील यांनी प्रास्ताविकात पेन्शनरांच्या व्यथा मांडल्या. यावेळी SANGLI जिल्ह्यातील एकशे शहाऐंशी विविध आस्थापनेतून निवृत्त झालेले सर्व तालुक्यातील सेवानिवृत्त कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.